नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 6 मार्च दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण 6 आणि 7 मार्च या 2 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम ज्या काही सिस्टीम सध्या सक्रिय आहेत, पश्चिमी आवर्त WD हा हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात आलेला आहे. त्याच्यामुळे आज हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पर्वतरांगांच्या भागात हिमवृष्टीचा अंदाज आहे. तसेच पंजाबपासून उत्तर प्रदेशपर्यंत एक ट्रफ लाईन आहे. गुजरातपासून अरबी समुद्रापर्यंत आणि आंध्र प्रदेशपासून खाली बंगालच्या उपसागरापर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे. परंतु पावसाची शक्यता भारतात थोडंफार पूर्व भारतातच दिसत आहे. उर्वरित भारतात सध्या पुढील 4 ते 5 दिवसात कोणत्याच प्रकारच्या पावसाची शक्यता नाही आहे. फक्त जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेश ही 2 राज्य सोडली तर या भागात हिमवृष्टीचा अंदाज आहे. उर्वरित कोणत्याच भागात पावसाची शक्यताही नाही आहे. त्याच्यानंतर आजचा आणि उद्याचा आपल्या राज्यातील हवामान अंदाज जर पाहायचा गेला 6 आणि 7 मार्चचा, तर राज्यात आज आणि उद्या कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. थोडंफार आज गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, गोंदिया, भंडारा, नागपूर या पट्ट्यातून ढगाळलेलं हवामान राहील, पावसाची शक्यता नाही आहे, ढगाळलेलं हवामान राहील फक्त. उर्वरित राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून ढगाळलेलं हवामान किंवा ढग नसणार आहेत. आकाश हे पूर्णपणे सूर्यप्रकाशित राहील, पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. थंडीचं प्रमाण थोडंफार अजूनसुद्धा पहाटे आणि सकाळच्या वेळी आहे या सर्व जिल्ह्यातून. नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, नाशिक, अहमदनगर या पट्ट्यातून थोडीफार थंडी रात्रीच्या आणि पहाटेच्या वेळी पडत आहे. उर्वरित दिवसाचं तापमान राज्यातील सर्व जिल्ह्यातून वाढलेलं आहे. विदर्भातील 33 अंश सेल्सिअस ते 34 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. मराठवाडा, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे या भागात सुद्धा 34 अंश सेल्सिअस ते 35 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आहे. तसेच दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागातील तापमानसुद्धा 34 अंश सेल्सिअस ते 36 अंश सेल्सिअस दरम्यान आणि उत्तर महाराष्ट्रातलं 33 अंश सेल्सिअस ते 34 अंश सेल्सिअसच्या दरम्यान दिवसाचं तापमान आहे. मुंबईपासून खाली कोकणपर्यंत 33 अंश सेल्सिअस ते 35 अंश सेल्सिअसच्या दरम्यान दिवसाचं तापमान आहे. बाकी हा होता आजचा आणि उद्याचा हवामान अंदाज, म्हणजेच 6 आणि 7 मार्चचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचू शकेल. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.